मनसेचे नेते राज ठाकरे यांच्या भाच्याचं दादरमध्ये लग्न. लग्नाला राज ठाकरेंसह उद्धव ठाकरेंचीही सहकुटुंब उपस्थिती. दादरमधील राजे शिवाजी विद्यालयामध्ये लग्नाचं आयोजन. विवाह सोहळ्यामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा एकमेकांसोबत संवाद, तर रश्मी ठाकरे आणि शर्मिला ठाकरे यांचाही एकमेकांसोबत संवाद. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची भेट ही कौटुंबिक कार्यक्रमात झाली, त्यामध्ये राजकारण करणं योग्य नाही. मंत्री प्रताप सरनाईक यांची ठाकरे बंधूंच्या भेटीवरती प्रतिक्रिया. राज ठाकरेंच्या भाच्याच्या लग्नामध्ये हर्षवर्धन पाटलांचीही हजेरी. राज ठाकरे हर्षवर्धन पाटील एकत्र दिसले. मुंबईमध्ये ओबीसी बहुजन आघाडीची बैठक. बैठकीमध्ये छगन भुजबळ यांना पाठिंबा देण्याचा ओबीसी नेत्यांचा निर्धार. भुजबळांवरती अन्याय झाला, भुजबळांच्या भेटीसाठी प्रकाश शेंडगे यांची प्रतिक्रिया. ओबीसींचा आवाज म्हणून भुजबळांना पुन्हा मंत्रिमंडळामध्ये घेण्याचीही प्रकाश शेंडगे यांच्याकडून मागणी. मंत्रिमंडळातून डावलण्यामागे षडयंत्र असल्याचं ओबीसी नेत्यांचं मत. ओबीसी नेत्यांसोबतच्या बैठकीनंतर भुजबळांची प्रतिक्रिया, तर पूर्ण विचार करूनच निर्णय घेणार असल्याची भुजबळ यांचं वक्तव्य. माणिकराव कोकाटे यांच्या समर्थकांकडून नाशिकमध्ये बॅनरबाजी. बॅनरवरती छगन भुजबळ यांचा फोटो गायब, कांदेंना मात्र बॅनरवरती स्थान. बॅनरवरती भुजबळांचा फोटो नसल्यानं चर्चेला उधाण. बॅनर कार्यकर्त्यांनी लावले तो त्यांचा अधिकार. सुहास कांदे यांचा फोटो असेल तर त्यात माझी चूक नाही, माणिकराव कोकाटे यांची प्रतिक्रिया. भुजबळांवरून अजित पवारांना टार्गेट करणं चुकीचं. ओबीसीच्या 17 लोकांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश, माणिकराव कोकाटे यांचं वक्तव्य. अजितदादांनी अनेक नवख्यांना संधी देऊन काही चुकीचं केलं नाही, कोकाटेंची प्रतिक्रिया. भुजबळांचे कट्टर विरोधक माणिकराव शिंदे यांनी मंत्री माणिकराव कोकाटे यांची घेतली भेट. यावेळी सरकार येऊन सरकारमध्ये नसणं हा भुजबळांचा मोठा अपमान असल्याचा माणिकराव शिंदे यांचा भुजबळांना खोचक टोला. छगन भुजबळ यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश न केल्यामुळे जालन्याच्या डाबरगावमध्ये अजित पवारांच्या विरोधात आंदोलन. ओबीसी समाजाला डावललं जात असल्याचा ग्रामस्थांचा आरोप. कितीही मोठी किंमत मोजावी लागली तरी चालेल, बीडमधील सरपंच हत्येला मास्टरमाइंड शोधणारच. बारामतीमध्ये नागरी सत्काराच्या वेळी केलेल्या भाषणामध्ये अजित पवार यांची ग्वाही. माध्यमांनी पोस्टल मतदानामध्ये अजित पवार पिछाडीवरती अशा बातम्या चालवल्या आणि माझी आई देव घराजवळ जाऊन देवाला प्रार्थना करत बसली, अजित पवारांनी सांगितला मतमोजणीच्या दिवशीचा किस्सा. जळगाव जिल्ह्यामध्ये केळी क्लस्टर मंजूर झाल्याची केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसेंची माहिती. तर गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे यांच्यामध्ये समेट घडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचंही रक्षा खडसे यांचं वक्तव्य.
पुण्यामधल्या भीमथडी जत्रेमधून Sharad Pawar यांचा मुख्यमंत्री फडणवीसांना फोन. जत्रेला येण्याचं फडणवीसांना निमंत्रण, तसंच बीड प्रकरणामध्ये लक्ष घालण्याची केली विनंती. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अहिल्यानगरमध्ये. फडणवीसांनी घेतली ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारेंची भेट. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज अहिल्यानगर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती. फडणवीसांनी दिली भाजपा आमदार शिवाजी कर्डिले यांच्या घरी सदिच्छा भेट. कोल्हापूरचे ठाकरे गटाचे माजी आमदार KP Patil यांनी घेतली मंत्री हसन मुश्रीफ यांची भेट. निवडणुकीच्या आधी महाविकास आघाडीमध्ये गेलेले KP Patil पुन्हा एकदा Mahayuti मध्ये जाणार असल्याची चर्चा. उपमुख्यमंत्री झाल्यानंतर प्रथमच Eknath Shinde साताऱ्यातल्या दरे या त्यांच्या मूळ गावी. ग्रामस्थांसह प्रशासकीय यंत्रणेकडून शिंदेंचं स्वागत. विश्रांतीसाठी शिंदे दरेगावी आल्याची माहिती. खातेवाटप होताच सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले ॲक्शन मोडवर. पुणे बंगळुरू महामार्गाचं काम रिलायन्सकडून काढून घेणार असल्याची दिली माहिती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची आता पालकमंत्री ठरवताना कसोटी. जिल्हे 36 आणि मंत्री 41 असल्यानं 5 मंत्री पालकमंत्री पदाविनाच राहणार असल्याची माहिती. मंत्री माणिकराव कोकाटे यांचं घरी स्वागत. कुटुंबियांकडून माणिकराव कोकाटे यांचं औक्षण. पालकमंत्री पदावरून Mahayuti मध्ये रस्सीखेच होण्याची शक्यता. ठाणे, रायगड, नाशिक, जळगाव, पुणे, बीड, संभाजीनगर, यवतमाळ, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर जिल्ह्यासाठी रस्सीखेच. सातारा आणि पुणे जिल्ह्यामध्ये 4 मंत्री आहेत, त्यामुळे कोणाला पालकमंत्रीपद द्यायचं किंवा कोणाला नाही, चंद्रकांत पाटील यांची प्रतिक्रिया. तर पालकमंत्री त्या जिल्ह्यातील आमदारांच्या संख्येवरून नाही तर अनुभवावरून ठरतो, असंही वक्तव्य. छत्रपती संभाजीनगरचा पालकमंत्री मीच होणार, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्याकडून विश्वास व्यक्त. तर या संदर्भात फक्त अधिकृत घोषणा बाकी असल्याची शिरसाट यांची माहिती. रायगडच्या पालकमंत्रीपदावरती रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांचा दावा. शिवसेनेलाच पालकमंत्रीपद हवं, गोगावले यांचं वक्तव्य. नाशिकच्या पालकमंत्रीपदावरती राष्ट्रवादीचा दावा. धोरणाप्रमाणे ज्यांचे जास्त आमदार त्याचा त्या जिल्ह्याला पालकमंत्री, माणिकराव कोकाटे यांचं वक्तव्य. पालकमंत्री पदावरून आमच्यामध्ये कोणतीही रस्सीखेच नाही. 1-2 दिवसांमध्ये मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांची बैठक होईल. या बैठकीमध्ये पालकमंत्री पदासंदर्भात निर्णय होईल, शंभूराज देसाई यांची माहिती. ज्या पद्धतीनं खातेवाटप पार पडलं त्याच पद्धतीनं पालकमंत्री पदाचंही वाटप होईल. पालकमंत्री पदावरून वाद होणार नाही, चंद्रशेखर बावनकुळेंची प्रतिक्रिया. आम्ही नाराज असण्याचं कारण नाही, प्रत्येक खातं हे जनतेच्या सेवेसाठी आहे. खातेवाटपानंतर राष्ट्रवादीच्या अमोल मिटकरी यांची प्रतिक्रिया. राज्यातील आरोग्य सेवा देशामध्ये नंबर 1 कशी होईल यावरती भर दिला जाणार, मंत्री प्रकाश आबिटकर यांचं वक्तव्य. पालकमंत्री पदासंदर्भात तिन्ही पक्षातील प्रमुख नेते मिळून निर्णय घेतील, आबिटकरांची माहिती.
फडणवीस मंत्रिमंडळामध्ये एकनाथ शिंदेच ठरले नंबर 2. राज्यातल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांचा निधी शिंदेंच्या हाती. अजित पवारांकडे तिजोरीच्या चाव्या, पण खर्चाचे अधिकार शिंदेंकडे. राधाकृष्ण विखे पाटील यांना मंत्रिमंडळामध्ये यावेळी दुय्यम स्थान. विखेंना फक्त गोदावरी कृष्णा खोऱ्यापुरतं जलसंपदा मंत्रालय. महत्त्वाच्या खात्याची जबाबदारी माझ्याकडे सोपवल्यानं समाधानी, जलसंधारण मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची प्रतिक्रिया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचेही मानले आभार. मंत्रिपद मिळाल्यानंतर परिवहन मंत्री सरनाईक ॲक्टिव्ह मोडमध्ये. सरनाईकांकडून खोपट एसटी बस स्थानकाची पाहणी. गाड्यांना उशीर होत असल्याबद्दल कर्मचाऱ्यांची केली कान उघाडणी. बुलढाणा जिल्ह्यातील पान्हेरा गावातील प्राथमिक शाळेनं पीएम श्री अंतर्गत शासकीय गटातून मोताळा तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. या शाळेला 3 लाख रुपयांचं बक्षीस मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान या अंतर्गत हा निकाल जाहीर करण्यात आला आहे. लातूरवरून खामगावच्या दिशेनं जात असलेल्या धावत्या कारला अचानक आग. कारमधील एका प्रवाशाचा मृत्यू तर अन्य 4 प्रवाशांवरती अकोल्यामधल्या सामान्य रुग्णालयामध्ये उपचार सुरू. मत्स्योद्योग मंत्री नितेश राणे मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदाच कणकवलीमध्ये फुलांची उधळण करत नितेश राणेंचं स्वागत. रायगड जिल्ह्यामध्ये रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांचं जंगी स्वागत. फटाके फोडत आणि जेसीबीमधून फुलांची उधळण करत कार्यकर्त्यांकडून जल्लोष. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर अतुल सावे पहिल्यांदाच छत्रपती संभाजीनगरमध्ये. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून सावेंचं मोठ्या जल्लोषामध्ये स्वागत. खातेवाटप होताच वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे शेगावमध्ये संत गजानन महाराजांचं घेतलं दर्शन. माऊलींच्या आशीर्वादानं मंत्री झालो, सावकारेंकडून भावना व्यक्त. मालेगावमध्ये शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांचा नागरी सत्कार. ढोल ताशांच्या गजरामध्ये भुसेंचं जंगी स्वागत. येत्या 2 वर्षात शिक्षण क्षेत्रातील चित्र बदललेलं दिसेल, भुसेंकडून आश्वासन. मंत्रिपद मिळाल्यानंतर वनमंत्री गणेश नाईक यांचं नवी मुंबईमध्ये स्वागत. 10 वर्षांनंतर नवी मुंबईला मंत्रिपद मिळाल्यानं कार्यकर्त्यांमध्ये उत्साह. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी घेतलं कळंबच्या गणपतीचं दर्शन. मंत्रिपद मिळाल्यानंतर उईके पहिल्यांदाच गणपतीच्या दर्शनाला. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांचं यवतमाळ शहरामध्ये जंगी स्वागत. चौका चौकामध्ये उईके यांच्यावरती फुलांचा वर्षाव. सार्वजनिक बांधकाम मंत्रिपदाचा कारभार मिळाल्यानंतर साताऱ्यामध्ये शिवेंद्र राजेंचं जंगी स्वागत. नीर नदीच्या पुलावरती शिवेंद्र राजेंना भेटण्यासाठी कार्यकर्त्यांची गर्दी.
राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांचं ढोल ताशांच्या गजरात आणि जेसीबीमधून पुष्पवृष्टी करत स्वागत. सामंत यांच्या स्वागताला कार्यकर्त्यांची मोठी गर्दी. सगळे नेते एकत्र बसून निर्णय घेतील. सगळ्या जिल्ह्यांना लवकरच पालकमंत्रीपद मिळेल. पालकमंत्री पदावरती केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांची प्रतिक्रिया. पुण्याचे पालकमंत्री अजित दादा किंवा चंद्रकांत दादा झाले तरी मला आनंदच. नगर विकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांची प्रतिक्रिया. दोन्ही दादांनी मला नेहमी मदतच केली आहे, मिसाळ यांचं वक्तव्य. लातूरमधील अहमदपूर विधानसभा मतदारसंघाला 4 वेळा राज्यमंत्रीपद मिळालं, पण यंदा कॅबिनेट मंत्रिपदाची वेळ होती. मंत्री बाबासाहेब पाटील यांचं वक्तव्य. वेळ असेल तर पालकमंत्रीपदही मिळेल, पाटलांना विश्वास. मंत्रिपद मिळाल्यानंतर इंद्रनील नाईक प्रथमच यवतमाळ शहरामध्ये दाखल. बसस्थानक चौकामध्ये कार्यकर्त्यांकडून जंगी स्वागत. मंत्री योगेश कदम यांचं दापोलीमध्ये कार्यकर्त्यांकडून स्वागत. यावेळी बोलताना उदय सामंत यांनीच पालकमंत्री व्हावं अशी योगेश कदम यांच्याकडून भावना व्यक्त. राज्यातील अपूर्ण कामांना गती देणार पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांची ग्वाही. राहिलेल्या योजना पूर्ण करण्याचा गुलाबराव पाटील यांचा मानस. मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक कोंडीमध्ये मंत्री भरत गोगावले अडकले. पोलिसांनी वाहनांना बाजूला करत गोगावले यांच्या ताफ्याला वाट मोकळी करून दिली. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या निर्णयासंदर्भात लवकरच कर्नाटकच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेणार, खासदार विशाल पाटील यांची माहिती. अलमट्टीच्या उंचीसंदर्भात जल आयोगालाही पत्र लिहिल्याची त्यांनी दिली माहिती. बीडचे नवीन पोलीस अधीक्षक नवनीत कौवल हे पदभार स्वीकारताच ॲक्शन मोडवर. चार्ज घेतल्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांची बोलावली बैठक. आतापर्यंत जमा केलेल्या पुराव्याचा करणार अभ्यास. बीडमधल्या सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये कारवाईला वेग. राज्य सरकारतर्फे विशेष सरकारी वकिलाची नेमणूक. विशेष सरकारी वकील म्हणून बाळासाहेब कोल्हे यांची नियुक्ती. भिवंडीमध्ये अज्ञातांनी केलेल्या गोळीबारामध्ये सेल्समनचा मृत्यू झाल्यानंतर व्यापारी आक्रमक. बाजारपेठ बंद ठेवत व्यापाऱ्यांनी काढला निषेध मोर्चा. उपमुख्यमंत्री अजित पवारांना मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं पत्र. धनंजय मुंडेंना अटक करावी तसंच त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याची केली मागणी. राहुल गांधी उद्या परभणीतल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार. यावेळी विजय वडेट्टीवारही राहणार सोबत. साकीनाका परिसरामध्ये काँग्रेसचा शहा आणि भाजपच्या विरोधात मोर्चा. बाबासाहेबांच्या विषयी वक्तव्यावरती शहांनी माफी मागावी आणि राजीनामा द्यावा, नसीम खान यांची मागणी. मुंबईच्या वडाळा परिसरामध्ये एक कार चालकानं गाडी मागे घेत असताना 4 वर्षाच्या चिमुकल्याला धडक दिल्यानं अपघात. अपघातामध्ये चिमुकल्याचा जागीच मृत्यू, चालकावरती गुन्हा दाखल. नाशिकच्या मनमाडमध्ये श्री गुरु गोविंद साहिब यांच्या 358व्या जयंतीच्या निमित्तानं सालाना जोडमेलाचं आयोजन. या सोहळ्यासाठी देशभरातील शीख बांधवांची उपस्थिती. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्याकडून मालाड पश्चिममधील मीठ चौकी उड्डाणपुलाची पाहणी. उड्डाणपूल लवकरच प्रवाशांसाठी खुला होणार.
ऐन हिवाळ्यामध्ये अकोल्यातील भुयारी मार्गाला तलावाचं स्वरूप. पाण्याचा निचरा करणारी यंत्रणा बंद पडल्यामुळे अंडरपासमध्ये 4 फुटांपर्यंतचं पाणी. वाहन चालकांची गैरसोय, प्रशासनाचं मात्र दुर्लक्ष. नगर मनमाड महामार्गावरती एसटी बस आणि कंटेनरचा भीषण अपघात. बसमधील अनेक प्रवासी जखमी. अपघातामध्ये एसटी बसचं मोठं नुकसान. मुंबईमध्ये केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या नेतृत्वात महिला सशक्तीकरण शिबिराचं आयोजन. शिबिराच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या महिला उपयोगी योजना महिलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न. अकोल्यामध्ये नाफेडमध्ये नोंदणी करूनही नंबर लागत नसल्यानं शेतकरी नाराज. गरजेपोटी मिळेल त्या भावामध्ये शेतकऱ्याकडून कृषी बाजारात सोयाबीनची विक्री. आवक घटल्यानं सोयाबीनचे दरही घटले. अकोल्याच्या जवळा गावामध्ये शॉर्ट सर्किटनं लागलेल्या आगीमध्ये एक घर जळून खाक. 35 क्विंटल सोयाबीन, 7 क्विंटल गहू देखील जळून खाक. तेलुगू सुपरस्टार अल्लू अर्जुनच्या घराबाहेर तोडफोड. उस्मानिया युनिव्हर्सिटीशी संबंधित लोकांनी तोडफोड केल्याची माहिती. पोलिसांनी 8 जणांना घेतलं ताब्यात. अल्लू अर्जुनच्या घराच्या सुरक्षेतही केली वाढ. अंडर 19 आशिया कपमध्ये भारतीय महिला क्रिकेट संघ विजयी. बांगलादेशचा 41 धावांनी केला पराभव. विजयामध्ये जी त्रिशाच्या अर्धशतकीय खेळीचा मोलाचा वाटा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.